नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर 52मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या या सीझनच्या आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. या वर्षाच्या शेवटी आपला पहिला सीझन संपणार आहे. लौकिक अर्थानं 53वा भाग हा अंतिम भाग असणार आहे आणि त्यामध्ये आपण वर्षभर कोणकोणते पॉडकास्ट केले, आपला मुख्य विषय कसा होता, त्याचबरोबर आपण वर्षभर केलेल्या कामाचा आढावा आपण त्यामध्ये घेणार आहोत आणि जगद्गुरू तुकोबारायांचा एक abhang घेऊन आपण आपल्या या पहिल्या सीझनची सांगता करणार आहोत. आणि कंटेंटच्या दृष्टीनं हा आपला आजचा पॉडकास्ट हा पहिल्या सीझनचा अंतिम पॉडकास्ट आहे. आपल्या पॉडकास्टमध्ये आपण जे संत, ज्या घटना, जे काम लोकांपर्यंत पोचलेलं नाही ते काम, ते संत, ते व्यक्ती, त्यांचं कार्य आपण लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न आपण या सीझनमध्ये केलेला आहे. वर्षभरात आपण जवळजवळ वारकरी संप्रदायातील सर्व संत, नाथ संप्रदाय, सूफी संप्रदाय, महानुभाव पंथ या सर्वांना आपण आपल्या पॉडकास्टमध्ये कव्हर केलेला आहे. हे सर्व करताना एक महान संत, sant sopandev हे आपले राहून गेले होते. त्यामुळेच आजच्या पॉडकास्टमध्ये आपण संत ज्ञानेश्वरांचे बंधू, संत nivruttinath आंचे बंधू आणि संत मुक्ताईचे वडील बंधू अशा sant sopandev यांच्यावर आपण आजचे पॉडकास्ट करणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक आनंदाची सूचना अशी आहे की येत्या 1 जानेवारीपासून आपण एक नवीन सीझन सुरू करणार आहोत आणि या सीझनमध्ये आपण स्वराज्यरक्षक marathi साम्राज्याचे दुसरे छत्रपती, छत्रपती शंभूराजे यांचा बुधभूषणम नावाचा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचे क्रमशः वाचन आणि विवेचन करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की समस्त marathi भाषिक, त्याचप्रमाणे छत्रपती शंभूराजांवर प्रेम करणाऱ्या सर्व व्यक्तींपर्यंत हा संदेश पोचवावा आणि या पॉडकास्टचा आनंद घ्यावा. त्याचप्रमाणे आपल्या काही सूचना असतील त्या सूचनाही आपण आम्हाला द्याव्यात, हे आपल्याला कळकळीची विनंती आहे. चला तर आपण आपल्या आजच्या पॉडकास्टला सुरुवात करूया. sant sopandev यांना वेगळी ओळख सांगण्याची गरज नाही. त्यांची ओळखच या अर्थानं केली जाते की ते निवृत्तीनाथांचे धाकटे बंधू. ते निवृत्तीनाथांपेक्षा 6 वर्षांनी लहान होते. ज्ञानेश्वरांचे धाकटे बंधू ते त्यांच्यापेक्षा 3 वर्षांनी लहान होते आणि मुक्ताईचे वडील बंधू ते त्यांच्यापेक्षा 3-4 वर्षांनी मोठे होते. या कर्तृत्ववान भावंडांपैकी तिसऱ्या क्रमांकाचे भावंड म्हणजे sant sopandev. असं म्हणतात की मोठ्या झाडाखाली छोटी झाडे वाढत नाही, मात्र marathi आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये महान कर्तृत्व करणारे dnyneshwar माऊली, सर्व वारकऱ्यांचे माऊली, समस्त मानवजातीचे माऊली आणि त्यांच्या छत्रछायेखाली राहूनही ज्यांनी स्वतःची स्वतंत्र प्रज्ञा जोपासली, स्वतःचं स्वतंत्र लेखन केलं, आणि निवृत्ती ज्ञानदेव यांच्या कार्याला हातभार लावला आणि मुक्ताईचा सांभाळ केला असे संत sopandev. सोपानदेवांचे वडील विठ्ठलपंत, आई रुक्मिणी भावंडांची चर्चा तर आपण यापूर्वीच केलेली आहे. या कुटुंबाच्या इतिहासाची आपण मागच्या 4 ते 5 पॉडकास्टमध्ये चर्चा केलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पॉडकास्ट असेल, संत मुक्ताईंचं पॉडकास्ट असेल, संत निवृत्तीनाथांचं पॉडकास्ट असेल, ज्ञानेश्वरी ग्रंथावरचं स्पेशल पॉडकास्ट असेल, या सर्व पॉडकास्टमध्ये आपण त्यांच्या कुटुंबाचा इतिहास, त्यांनी भोगलेल्या हालापेष्टा, त्यांनी भोगलेलं दुःख या सर्वाची आपण चर्चा केलेली आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण मागे स्क्रोल करून हे पॉडकास्ट ऐकावेत. त्यामुळे आपण पुनरावृत्ती टाळून आपण लगेचच त्यांच्या कुटुंबाची चर्चा, कुटुंबाच्या इतिहासाची चर्चा टाळून आपण त्यांच्या कार्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. sopandev हे सोपानदेवी नावाच्या ग्रंथाचे लेखक आहेत. अर्थात हा ग्रंथ आज उपलब्ध नाही, मात्र त्यांचे abhang आज उपलब्ध आहेत. साधारणपणे 49 abhang आज त्यांचे उपलब्ध आहेत. त्यामध्ये पंढरी नाम महात्म्य सांगणारे 30, उपदेशपर 6 आणि ज्ञानपर 13 असे एकूण 49 abhang आपल्याकडं आज उपलब्ध आहेत. त्यांचा जन्म हा alandi मध्येच झाला आणि मृत्यू म्हणजे त्यांनी संजीवन समाधी घेतली असं मानलं जातं. 1297मध्ये सासवड या ठिकाणी मार्गशीर्ष वद्य 13 या दिवशी त्यांनी समाधी घेतली. संत ज्ञानेश्वरांचं सोपानदेवाचं कुटुंब हे नाथ संप्रदायातून येत होतं. एक मोठी गुरु परंपरा त्यांना लाभलेली आहे, ती म्हणजे सोपानदेवांचे गुरु स्वतः त्यांचे वडील बंधू nivruttinath. निवृत्तीनाथांना गुरु लाभले ते gahininath. गहिनीनाथांचे गुरु गोरक्षनाथ, गोरक्षनाथाचे गुरु मच्छिंद्रनाथ आणि त्यांचे गुरु आदिनाथ अशी एक मोठी नाथ संप्रदायातली गुरु परंपरा ही या भावंडांना लाभलेली आहे. आणि नाथ संप्रदायातल्या शिकवणुकीप्रमाणेच त्यांनी सर्वांनी संजीवन समाध्या घेतल्या. सर्वात अगोदर ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली, मग सोपानदेवाने घेतली, मग मुक्ताईने घेतली आणि सर्वात शेवटी या सर्वांचे पालक असलेले nivruttinath यांनी समाधी घेतली. अर्थात समाधी घेण्याच्या पूर्वी आपलं जे जीवित कार्य आहे, जे त्यांनी गृहीत धरलं होतं, ते कार्य पूर्ण झाल्याचं त्यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हाच त्यांनी समाधी घेतली. नाथ संप्रदायाच्या शिकवणुकीप्रमाणे हे जीवन हे कुठल्या तरी कामाच्या, कुठल्या तरी कार्याच्या उद्देशानं आपल्याला मिळालेलं असतं आणि आपण ते कार्य सिद्धीस गेल्यानंतर या जीवनाचा सहज त्याग करावा. हे जीवन हे ईश्वरीय आहे आणि त्याचा आणि आपल्या कार्याचा जवळचा संबंध आहे. संत सोपानदेवांना अतिशय सुसंस्कृत वारसा प्राप्त झाला होता. आई वडील यांच्यासोबत ते त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणीच nivruttinath हरवल्याची आणि चुकून त्यांची आणि गहिनीनाथाची भेट झाल्याची आणि गहिनीनाथांनी त्यांना अनुग्रह दिल्याची घटना घडली हे आपण निवृत्तीनाथांच्या पॉडकास्टमध्ये चर्चिलेलं आहे. त्याचबरोबर हे सगळं गर्भगिरीच्या जंगलामध्ये, त्र्यंबकेश्वरच्या जंगलामध्ये घडलेलं होतं याची आपण चर्चा केलेलीच आहे. त्यासोबतच हे चारही भावंड पैठण संतपीठामध्ये आपल्या शुद्धीपत्रकाच्या प्राप्तीसाठी गेलेले आपल्याला दिसून येतात. त्यासोबतच नामदेवांसोबतही त्यांनी तीर्थयात्रा केलेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीनं ही जी संतांची मांदियाळी आहे, या संतांच्या मांदियाळीमध्ये सतत sopandev हे कार्यरत असलेले आपल्याला दिसून येते. त्यांना अनेकांनी गुरु मानलेला आहे. त्यांनी अनुग्रह कुणाला दिला याबद्दल जरी निश्चित माहिती नसली तरी त्यांचं जे वर्तन आहे, त्यांचा जो अभ्यास आहे आणि त्यांचं जे काम आहे ते काम लक्षात घेता अनेक संतांनी त्यांना गुरु मानले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संत namdev यांनी त्यांना आपलं गुरु मानलं आहे. वास्तविक नामदेवांचे गुरु हे visobakhechar, पण नामदेवांनी त्यांना कसं गुरु मानले पहा. त्यांच्या abhang मध्ये namdev महाराज लिहितात की gahininath सांगितले मज सारे, केले ज्ञानेश्वरे व्याख्या त्याची, काढीला शोधून अनुभव muktai ने, ते ज्ञान सोपाने संपादिले, नामयाचा गुरु तो हा सोपान सद्गुरु. महाराज लिहितात की गहिनीनाथांनी मला सांगितलं. गहिनीनाथांनी काय सांगितलं? जे गुह्य ज्ञान, जे गूढ ज्ञान आहे गहिनीनाथांकडे, ते गहिनीनाथाचं ज्ञान त्यांनी मला सांगितलं आणि जे ज्ञान मला प्राप्त झालं त्या ज्ञानाची व्याख्या ज्ञानेश्वराने केली. केली ज्ञानेश्वरे व्याख्या त्याची. काढीला शोधून अनुभव muktai ने, आणि muktai ने या ज्ञानाचा अनुभव शोधून काढला आणि ते ज्ञान सोपाने संपादिले. हे सर्व ज्ञान जे आहे हे ज्ञान कुणी संपादलं तर सोपानाने संपादलं. आणि म्हणून महाराज म्हणतात की गहिनीनाथाचं गूढ ज्ञान, ज्ञानेश्वराने त्याची केलेली व्याख्या, muktai चा अनुभव, ह्या सर्वांचं एकत्रीकरण कुणी केलेलं आहे? सोपानानं केलेलं आहे. त्यामुळे हे सर्व ज्ञान कुणाजवळ आहे? सोपानाकडे आहे. आणि हे सर्व ज्ञान सोपानाकडे असल्यामुळं महाराज म्हणतात की नामयाचा गुरु तो हा सोपान सद्गुरू. आणि मग ह्या नामदेवाचा गुरु कोण आहे? हा सोपान सद्गुरू नामदेवांचा गुरु आहे. अशा पद्धतीने त्यांची गुरु परंपरा आणि ज्ञान याविषयी namdev महाराजांनी लिहिलं आहे. namdev महाराजांचे गुरु visobakhechar हे सुद्धा सोपानदेवांना आपलं गुरु मानतात. कशा पद्धतीने मानतात पाहूया. माझी मूळ पिटिका सोपान सद्गुरु, तेने माथा कप ठेवी येला, त्याचे कृपे करून मी पणा ठकलो, देह भाव गेलो विसन्या, चांगयाचा अंगीकार muktai ने केला, सोपान वळला मजवरी. जन्म मरणाचे भय नाही आता, खेचरी तत्वता मुद्रा दिली. जिकडे पाहे तिकडे आनंद भरला, खेचर सामावला तया माझी. महाराज म्हणतात की माझी मूळ पिटिका काय आहे? सोपान सद्गुरूची आहे. म्हणजे मी मूळ जो कोणी आहे तो कोण आहे? सोपान सद्गुरूच्या आशीर्वादानं आहे. आणि मग त्यामुळे तेने माथा कप ठेविला, आणि मग त्यामुळेच माथा मी तिथं ठेवलेला आहे. कशासाठी माथा ठेवलेला आहे? तर त्याचे कृपे करून मीपणा ठकलो. खूप महत्वाची ओळ आहे. देहे भाव गेलो विसनिया, त्याच्या कृपेवरून मी माझा मीपणा जो आहे, माझा अहम आहे, माझी जी घमेंड आहे, ही घमेंड मी ठकून गेलो. म्हणजे माझी घमेंड मी काय केलो? सोडून दिलो, विसरून गेलो. आणि हा देहभाव गेलो विसरून या. फक्त माझ्या मनाची घमेंड मीपणाच नव्हे, तर माझा हा जो देहभाव आहे हा देहभाव सुद्धा काय केलो मी? विसरून गेलो. महाराज पुढे सांगतात की चांगयाचा अंगीकार muktai ने केला, सोपान वळला मजवरी. चांगयाचा अंगीकार आणि हा जो चांगदेव आहे त्याचा अंगीकार muktai ने केला, म्हणजे muktai ने त्याला अनुग्रह दिला आणि त्यासोबतच सोपान वळला मजवरी. आणि सोपान कोणाकडे वळला? माझ्याकडे वळला. आणि मला कोणी अनुग्रह दिला, मला कोणी शिक्षण दिलं, माझं गुरुपद कोणी स्वीकारलं, तर ते या सोपानानं स्वीकारलं आहे. आणि त्यामुळे मला सोपानासारखा सद्गुरू प्राप्त झाल्यामुळे जन्म मरणाचे भय नाही आता, खेचरी तत्वता मुद्रा दिली. आता मला जन्म मरणाचं भय नाही. जन्म तर माझा झालेलाच आहे, आता मृत्यू जरी आला तरी मला त्याची काळजी नाही, कारण जिकडे पाहे तिकडे आनंद भरला, खेचर समावला तया माझी. आणि ह्या सोपानाला मी गुरु केल्यामुळं आज काय माझी अवस्था झालेली आहे, माझ्या जीवनात जिकडे पाहीन तिकडे काय आहे? आनंद आहे. आणि हा आनंद घेताना खेचर काय झालेला आहे, त्याच्यामध्ये समावून गेलेला आहे, असं महाराज या अभंगामध्ये आपल्याला सांगताना दिसून येतात. त्याबरोबरच संत senamaharaj हे सुद्धा dnyneshwar आणि त्यांच्या कुटुंबाविषयी काय लिहितात. विष्णूचा अवतार सखा माझा dnyneshwar, चला जाऊ अलंकापुरी संत जनांच्या माहेरी. स्नान करिता इंद्रायणी मुक्ती लागती चरणी, ज्ञानेश्वरांच्या चरणी सेना आला लोटांगणी. धन्य धन्य तो ज्ञान राजा, निवृत्ती तो मान माझा, सोपान muktai अधोक्षजा, नमन केले साष्टांग. या ठिकाणी ज्ञानेश्वरांचं महत्त्व सांगताना सोपानाचा उल्लेखही senamaharaj या ठिकाणी करताना दिसून येतात. ते म्हणतात की विष्णूचा अवतार सखा माझा dnyneshwar. माझा dnyneshwar कोण आहे? विष्णूचा अवतार आहे. चला जाऊ अलंकापुरी संतजनांच्या माहेरी. चला अलंकापुरी, अलंकापुरी म्हणजे alandi ला जाऊया, संतजनाच्या माहेरात आपण जाऊया. स्नान करिता इंद्रायणी मुक्ती लागती चरणी, ज्ञानेश्वरांच्या चरणी सेना आला लोटांगणी. आणि इंद्रायणीमध्ये स्नान केल्याबरोबर मुक्ती मिळते आणि आपण ज्ञानेश्वराच्या चरणावर जाऊन लोटांगण घेऊया. आणि मग धन्य धन्य तो ज्ञानराजा, निवृत्ती तो मान माझा. हा ज्ञानराजा धन्य आहे आणि त्याचा वडील बंधू आणि गुरु असलेले निवृत्ती हे कोण आहेत? माझा मान आहे. आणि मग सोपान muktai अधोक्षजा नमन केले साष्टांग. आणि सोपान muktai यांना सुद्धा मी काय केलेलं आहे? साष्टांग नमन केलेलं आहे. म्हणजे संत senamaharaj यांना सुद्धा sopandev महाराजांची महत्ती कळली होती, त्यांच्या कार्याचं मोल त्यांना समजलेलं होतं, हे या अभंगातून आपल्या लक्षात येतं. स्वतः muktai आपल्या वडील बंधू सोपान देवांविषयी लिहितात की तात आणि माता गेलीसे सोडून तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा, निवृत्ती dnyneshwar कोरांनाचे अन्न सांभाळी सोपान मजलागे. तात आणि माता, आई आणि वडील आम्हाला सोडून गेले तेव्हा पांडुरंगा आम्ही लहान होतो. निवृत्ती dnyneshwar कोरानाचे अन्न, निवृत्ती dnyneshwar हे कुटुंबासाठी अन्नाची व्यवस्था करायला बाहेर पडायचे आणि मी छोटी होते, मी लहान होते, त्यामुळे सोपान काय करायचा, मला सांभाळायचा. ज्याप्रमाणे मोठा भाऊ छोट्या भावाला बहिणीला सांभाळतो, अगदी त्या पद्धतीनं सोपानाने काय केलं, मुक्ताईंना सांभाळण्याचं काम केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. त्यांच्या अभंगांचं वर्गीकरण यापूर्वी चर्चा केल्याप्रमाणे तीन प्रकारच्या अभंगांमध्ये केलं जातं. त्यांचा एक नाममहात्म्य सांगणारा abhang आपण पाहूया. उघडली दृष्टी इंद्रिया सकट, वैकुंठीची वाट पंढरी जाना, दृष्टीभरी पाहे दैवत, पूर्ण मनोरथ विठ्ठल देवे, हाची मार्ग सोपा जनासी उघड, विषयाचे जाड टाकी परते. सोपान म्हणे गुप्पसी सर्वथा, मग नव्हे उत्तथा भक्तिपंथे. महाराज म्हणतात की उघडली दृष्टी इंद्रिया सकट, वैकुंठीची वाट पंढरी जाना. आणि सर्व इंद्रिया सोबतच तुमचे डोळे, तुमची दृष्टी उघडी ठेवा आणि ओळखून घ्या की वैकुंठीची वाट ही दुसरी तिसरी कोणती नाही, तर ती कुठली आहे, पंढरीची आहे. ते तुम्ही जाना आणि पंढरपूरला जा. दृष्टीभरी पाहे दैवत, पूर्ण मनोरथ विठ्ठल देवे. आणि डोळे भरून तुम्ही विठ्ठलाला पहा, बघा, आणि मग हा विठ्ठल देव काय करेल, तुमचे मनोरथ पूर्ण करेल, तुमच्या इच्छा पूर्ण करेल. हाची मार्ग सोपा जनासी उघड, विषयाचे लाड टाकी परते. आणि हाच एक सोपा मार्ग आहे. आणि विषयांचे म्हणजे इंद्रिय सुखाचे जे लाड आहेत, हे लाड काय करा, सोडून द्या. विषयाचे जाड टाकी परते. विषय म्हणजे इंद्रिय सुख, याचे जे जाड आहे, याचं जे ओझं आहे, या विषयाचा लाड न करता याचं ओझं आपण काय करायचं, सोडून द्यायचं. आणि सोपान म्हणे गुंफसी सर्वथा, मग नव्हे उत्तथा भक्तिपंथे. आणि सोपान महाराज म्हणतात की मग तुम्ही काय होणार, या विठ्ठलाच्या भक्तीमध्ये गुंतून जाणार आणि जर तुम्ही vithal भक्ती सोडून तुम्ही जर विषयामध्ये गुंफून बसलात तर तुमचा भक्ती पंथ जो आहे, भक्तीचा जो मार्ग आहे, हा मार्ग काय होणार आहे, कठीण होणार आहे. त्यानंतर दुसरा एक abhang जो की उपदेशपर आहे आणि हा abhang आपण पाहूया. या अभंगामध्ये महाराज आपल्याला काय सांगतात पहा. शरीर निर्मळ वासना टवाळ, कारे तू वरळ भक्तिविन, सर्व ब्रह्म हरी नेनसी सोवळे, एकाची गोपाळे जनवन. आप पृथ्वी तेज वायो व्योम, पंचभूती समवर्ततसे. सोपान म्हणे गुरुचा उपदेश शुद्ध, तरीच वासना प्रबुद्ध तयानरा. महाराज सांगतात की शरीर निर्मळ वासना टवाळ, कारे तू वरळ भक्तिविन. हे शरीर निर्मळ आहे, स्वच्छ आहे, मूलतः शरीरामध्ये दोष नाही, मात्र ह्या शरीरामध्ये जे मन आहे आणि मनाची जी ही जी वासना आहे ही वासना मात्र टवाळ आहे. जिथं नको तिथं तिला जावंसं वाटतं. ही बदमाश वासना आहे. आणि मग असं आहे हे तुला माहीत असूनही तू वरळ भक्तिविन, तू कसा आहेस, भक्तिविन मोकळा राहिलेला आहेस. मग सर्व ब्रह्म हरी नेनसी सोवळे, एकची गोपाळे जनवन. हे सर्व जे ब्रह्म आहे हे ब्रह्म हरीच्या भक्तीमध्ये जाणार आहे, ते सोवळ आहे, ते पवित्र आहे आणि हा मार्गही एकदम सोपा आहे. हा दुसरा मार्ग नाही, तर एकाची गोपाळे जनवन, गोपाळाकडे जाणं, श्रीकृष्णाकडे जाणं हाच एकमेव ब्रह्माच्या प्राप्तीचा, ज्ञानाच्या प्राप्तीचा, भक्तीच्या प्राप्तीचा मार्ग आहे. आप पृथ्वी तेज वायो व्योम पंचभूती समवर्ततसे. ही जी आप आहे, ही जी पृथ्वी आहे, तेज वायो व्योम म्हणजे हे जे पंचमहाभूत आहे, ज्यामध्ये अग्नी आहे, जल आहे, ही पृथ्वी आहे, हा वायू आहे, हे सर्व जे काही पंचमहाभूत आहेत हे सर्व सुद्धा आपल्याला हेच सांगत आहेत. आणि म्हणून महाराज सांगतात की सोपान म्हणे गुरुचा उपदेश शुद्ध, तरीच वासना प्रबुद्ध तया नरा. आणि महाराज सांगतात की गुरुचा उपदेश हा शुद्ध असतो आणि हा उपदेश जेव्हा आपण घेऊ तरच तुमची वासना कशी होईल, प्रबुद्ध होईल आणि तुम्ही जीवनामध्ये भक्तीच्या मार्गामध्ये यशस्वी व्हाल. या ठिकाणी प्रबुद्ध हा एक फार महत्त्वाचा शब्द आहे. प्रबुद्ध म्हणजे योग्य मार्गाने नेणारी बुद्धी. बुद्धी आपल्याला चांगल्या मार्गाकडे घेऊन जाते आणि चुकीच्या मार्गाकडे सुद्धा घेऊन जाते. जेव्हा योग्य मार्गाकडे नेणारी बुद्धी असते तेव्हा आपण काय म्हणतो, तिला प्रबुद्ध म्हणतो. आणि हा बुद्धीचा जो योग्य मार्गाकडे नेणारा जो विचार आहे हा विचार म्हणजेच प्रबुद्ध विचार. आणि हा प्रबुद्ध विचार देणारे कोण आहेत, तर ते तुमचे गुरु असतील. आणि जेव्हा असा गुरूंचा उपदेश तुम्हाला मिळतो जो की अतिशय शुद्ध आहे, तेव्हाच तुम्ही काय होता, प्रबुद्ध होता, असं महाराज आपल्याला सांगतात. या abhang मध्ये महाराज स्वतःच्या विचारासोबत गुरुचं महत्त्व आणि त्यांचे गुरु nivruttinath यांचा जो शुद्ध उपदेश त्यांना प्राप्त होतो त्याचीही चर्चा या ठिकाणी आपल्याला करताना दिसून येतात. त्यानंतर त्यांचा असाच एक उपदेशपर अजून एक abhang आहे. त्या abhang मध्ये महाराज काय सांगतात, पृथ्वी सोवळी आकाश सोवळे, मन हे बोवळे अमक्ताचे, ब्रह्म हे सोवळे न देखो ओवळे, असो खेळे मिळे ये जनी, ब्रह्मांड पंढरी सोवळी हे खरी, तारीसी निर्धारी एका नामे, सोपान अखंड सोवळा प्रचंड, न बोलो वितंड हरिविन. या ठिकाणी महाराजांच्या स्वतःच्या जीवनातल्या दुःखाची एक किनार या abhang आतून आपल्याला दिसून येते. त्यांना शेवटपर्यंत ब्रह्मवृंदाने मुंजीचा उपनयन संस्काराचा अधिकार दिला नाही, म्हणजे शेवटपर्यंत ते ब्राह्मण होऊ शकले नाही. किंबहुना त्यांना वाळीत टाकण्यात आलं होतं आणि गावाच्या बाहेर इंद्रायणी नदीच्या काठी एक झोपडी बांधून हे सर्वजण राहत होते. त्यांची प्रचंड निर्भत्सना, अपमान, निंदा, नालस्ती जे जे काही त्यांच्याविषयी करता येईल ते सर्व समाजानं केलेलं होतं. कारण काय, तर त्यांच्या वडिलांनी संन्यास घेऊन पुन्हा गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश केला आणि धर्ममार्तंडांनी त्यांचा प्रचंड छळ केला आणि त्यांना अपवित्र म्हणून जाहीर केलं. त्यांचा दर्जा हा शूद्रातिशूद्रांपेक्षाही हीन म्हणजे चांडाळांचा दर्जा त्यांना दिला होता. त्यांचा स्पर्श सुद्धा लोक सहन करत नसायचे. आणि मग महाराज सांगतात की पृथ्वी सोवळी आकाश सोवळे, सोवळं म्हणजे पवित्र. तत्कालीन भाषेचा परिणाम असा की सोवळं असणं म्हणजे पवित्र असणं. म्हणून महाराज सांगतात की पृथ्वी सोवळी आकाश सोवळे, पृथ्वी पवित्र आहे, आकाश सुद्धा पवित्र आहे. मन हे भोवळे अमक्तांचे किंवा अभक्ताचे. हे मन बोवळ आहे, बावळं आहे, हे मन वेडं आहे. कुणाचं मन वेडं आहे? अभक्ताचे. जो भक्ती करत नाही त्याचं मन हे कसं असतं? वेडं असतं, बावळं असतं, त्याचं त्याच्या मनावर नियंत्रण नसतं. म्हणून महाराज म्हणतात की भक्ती पवित्र आहे, आकाश पवित्र आहे, मन मात्र पवित्र नाही, ते सारखं बावळ्यासारखं इकडे तिकडे करत असतं. पुढे महाराज सांगतात की ब्रह्म हे सोवळे न देखो ओवळे, असो खेळे मिळे येजनी. ब्रह्मसुद्धा सोवळं आहे, ब्रह्मसुद्धा पवित्र आहे, त्याला ओवळं म्हणायचं नाही किंवा ते ओवळं आहे असं दिसून येत नाही. असो खेळे मिळे येजनी. आणि हे सर्व खेळेमिळेच्या वातावरणामध्ये या जगामध्ये असलेलं आपल्याला दिसून येतं. महाराज पुढे सांगतात की ब्रह्मांड पंढरी सोवळ ही खरी, तरीसी निर्धारी एका नामे. आणि हे सर्व ब्रह्मांड आहे, ही पंढरी म्हणजेच ब्रह्मांड आहे आणि हे सुद्धा कसं आहे, सोवळं आहे, पवित्र आहे. आणि तारीसी निर्धारी एका नामे, आणि यातून तरुण जाण्यासाठी एकमेव मार्ग आहे तो म्हणजे नाम स्मरणाचा. आणि namdev आने दिलेल्या मार्गाची या ठिकाणी महाराज भलावण करताना आपल्याला दिसून येतात. पुढे महाराज सांगतात की सोपान अखंड सोवळा प्रचंड, न बोल वितंड हरविन. महाराज सांगतात की हा जो सोपान आहे म्हणजे ते स्वतःला सांगतात मी कसा आहे, प्रचंड सोवळा आहे, प्रचंड पवित्र आहे. आणि मी का बरं प्रचंड पवित्र आहे, मी कशासाठी, मी का बरं प्रचंड पवित्र आहे असं महाराज म्हणतात, तर त्याचं एकमेव कारण म्हणजे मी कसा आहे, हरीच्या भक्तीमध्ये लीन आहे आणि मी हरीच्या भक्तीमध्ये प्रचंड असा लीन आहे आणि मी हरी सोडून काही बोलत नाही, त्यामुळेच मी कसा आहे, प्रचंड असा सोवळा आहे असं महाराज या अभंगातून आपल्याला सांगताना दिसून येतात. अशा प्रकारे महाराज त्यांच्या स्वतःच्या पवित्र असण्याचं कारण या अभंगातून आपल्याला सांगताना दिसून येतं. महाराजांचा एक ज्ञानपर अभंगही आपण पाहूया. अभंगामध्ये महाराज सांगतात की काढले कुटाळ वासना बळ, सर्व हा गोपाळ भरियेला, गेला पै परते शरीर हे रीते, नाशिवंत भूते दुरी केली, स्थावरीला राम सर्व श्याम निसंदेह, सोपान विनटे परब्रह्म घोटे, प्रपंच सपाट निवर्टियेला. अतिशय साधा, सोपा आणि सुंदर abhang आहे. या अभंगामध्ये महाराज सांगतात की काढले कुटाळ वासना बळ, सर्व हा गोपाळ भरियेला. ज्या पद्धतीनं धान्य निवडताना आपण धान्यात शिरलेलं जे कुटाळ आहे हे कुटाळ काढून त्याला बाहेर फेकतो, या कुटाळाला महाराज काय म्हणतात, वासना बळ. ज्या पद्धतीनं आपण धान्यातून कुटाळ बाहेर काढून फेकून देतो, अगदी त्याच पद्धतीनं धान्यात असलेलं हे जे वासनेचं कुटाळ आहे, हे वासनेचं कुटाळ मी काय केलेलं आहे, काढून बाहेर फेकून दिलेलं आहे. मग वासनेचं कुटाळ काढून काय केलंय महाराजांनी? महाराज पुढच्या ओळीत सांगतात की सर्व हा गोपाळ भरियेला. आणि मी त्यात काय भरलंय, गोपाळ म्हणजेच श्रीकृष्ण vithal. मी हे कुटाळ काढून बाहेर फेकून दिलं आणि विठ्ठलाला त्याच्या जागी भरलेलं आहे. म्हणजे जे वाईट आहे, जे निंद्य आहे, जे चुकीचं आहे ते मी काढून बाहेर फेकून दिलेलं आहे. जे चांगलं आहे, जे मनुष्याच्या उत्कर्षाला, भक्ती मार्गाला पुढे घेऊन जातं, ते मी या ठिकाणी भरलेलं आहे. आणि ते काय आहे, तर तो माझा गोपाळ आहे. गेला पै परते शरीर हे रीते, नाशिवंत भूते दुरी केली. गेला पै परते शरीर हे रीते, आणि हे जे टाकून द्यायला पाहिजे होतं ते मी टाकून दिलेलं आहे. आणि हे सगळं कुटाळ, वासनेचं कुटाळ मी बाहेर काढून फेकून दिल्यामुळं आता माझं शरीर कसं झालेलं आहे, रितं झालेलं आहे, मोकळं झालेलं आहे. कारण ही जी नाशवंत भूते होती, जी माझ्या शरीराला, माझ्या मनाला नुकसानकारक होती, ही सर्व भूते मी काय केलेली आहेत, दूर केलेली आहे. मग आता ही भूतं मी दूर केली, माझं शरीर मन आता हे मोकळं झालं. पुढं काय केलंय महाराजांनी? स्थावर जंगम स्थायरीला राम, सर्व श्याम निसंदेह. मालमत्ता या दोन प्रकारच्या असतात, स्थावर मालमत्ता आणि जंगम मालमत्ता. स्थावर म्हणजे जी कायम आपल्याकडे टिकून असते, जिला उचलून इकडून तिकडून नेलं जाऊ शकत नाही ती स्थावर. आणि जंगम म्हणजे जी मालमत्ता सहजासहजी उचलून नेता येऊ शकते, जसं की सोनं, चांदी, वाहन आहे आणि स्थावर मालमत्तेमध्ये जमीन आहे. महाराज याचा रूपक म्हणून वापर करतात आणि सांगतात की स्थावर जंगम स्थायरीला राम. स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता माझी काय आहे तर हा राम आहे, हा ईश्वर आहे. आणि सर्व श्याम निसंदेह, आणि जी जंगम मालमत्ता आहे, स्थावर मालमत्ता आहे, हे दुसरं तिसरं काही नाही तर हा राम आणि हा श्याम म्हणजेच विष्णुमय जग म्हटल्याप्रमाणे मी माझ्या देवालाच माझी स्थावर आणि जंगम मालमत्ता करून टाकलेलं आहे. आणि मग महाराज सांगतात की सोपान विनटे परब्रह्म धोटे, प्रपंच सपाट निवर्टियेला. आणि मग सोपान विनटून जातो आणि परब्रह्माला घोटतो, म्हणजे सोपान हे सगळं सोडून देतो. काय घोकतो? परब्रह्म घोकतो, परब्रह्माचीच धास्ती घेतो, त्याचाच विचार करतो, त्याला घोटून घोटून त्याच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे प्रपंच सपाट निर्वटियेला आणि त्याचा प्रपंच पूर्ण सपाट होऊन निर्वटून गेलेला आहे. म्हणजे त्याच्या जीवनातून आता प्रपंच जवळजवळ काय झालेला आहे, हद्दपार झालेला आहे, असं महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात. ईश्वराचं रूप कसं आहे त्याचं वर्णन सांगणारा हा एक abhang घेऊन आपण आजचे पॉडकास्ट थांबूया. ना रूप ठसा निरालंब झाला, सगुनी उदेला तेजाकार. तेजरूप तेजी आरूप काजी, जीव शिव मोजी नांदताती. राहते पाहते जीवाचे पोखिते, आपणची उखिते दिसे एक. सोपानी नलगे प्रपंची वियोग, ब्रह्मार्पण भोग नोरे तोही. महाराज सांगतात की ना रूप ठसा निरालंब झाला, सगोनी उदेला तेजाकार. त्याला रूप नाही, त्याला ठसा नाही, असा निरालंब झालेला आज काय झालेला आहे, सगुण रूपाने तेजाकार स्वरूपामध्ये माझ्या समोर आलेला आहे. तेजरूप तेजी आरूप काजी, जीव शिव मोजी नांदतात. आणि हे जे तेजरूप आहे हे अरूप आहे, हे निराकार आहे. ईश्वर कसा आहे? निर्गुण निराकार ईश्वर आहे. आणि ह्या निर्गुण निराकार ईश्वराचं तेजरूप समोर आल्यामुळं जीव शिव भोजी नांदतात. आणि मग जीव शिव हे सर्व काय आहे त्याच्यामध्येच नांदत आहे. राहते पाहते जीवाचे पोखिते, आपणची उकिते दिसे एक. राहणे पाहणे, जीवाची आवड असणे आणि आपल्यासमोर जे काही दिसते ते एक दिसत आहे. आणि महाराज त्यामुळे म्हणतात की सोपान न लगे प्रपंची वियोग, ब्रह्मार्पण भोग नुरे तोही.
आणि सोपान महाराज म्हणतात की आता प्रपंचाचा वियोग मला नाही, कारण मी स्वतःला काय केलेलं आहे, ब्रह्माच्या रूपामध्ये अर्पण करून टाकलेलं आहे. अशा पद्धतीनं महाराज ईश्वराचं वर्णन या ठिकाणी करतात आणि या ठिकाणी सगुण ईश्वरापेक्षा त्याच्या निर्गुण निराकार आणि तेजोमय अस्तित्वामध्ये स्वतःला सामावून घेतात आणि ईश्वर आणि मी एकच झालो असं आपल्याला सांगताना दिसून येतं. तर या अभंगानंतर आपण आजच्या या पॉडकास्टला या ठिकाणी थांबूया. आपले पॉडकास्ट आता यूट्यूबवरही उपलब्ध आहे, त्याचप्रमाणे सर्व ऑडिओ प्लॅटफॉर्मवर सुद्धा उपलब्ध आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी हे पॉडकास्ट ऐकावे, लाईक, फॉलो, शेअर करावे आणि आपला हा प्रेमाचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावा एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी समारोपाच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खुश राहा, सुखी राहा. जय जिजाऊ, जय शिवराय.